राज्याच्या गावगाड्याचा कारभार डळमळीत झालेला आहे. निधीही आटलाय, महाराष्ट्राचं स्थान घसरलंय, सक्षम कर्मचाऱ्यांचा तुटवडा भासतोय. ग्रामपंचायतींना सरकारकडून मिळणारा निधी, गावगाडा हाकण्यासाठी पुरेसे अधिकारी आणि सक्षम कर्मचारी मिळत नसून यामुळे महाराष्ट्राची ग्रामपंचायतींची कार्यक्षमता घसरत चालली आहे. पंचायत विकास निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्राला देशात चौथा क्रमांक मिळालाय. काही प्रमुख राज्यांनी महाराष्ट्राला मागे टाकलंय. निधीचा तुटवडा असल्यामुळे महाराष्ट्राची पंचायत व्यवस्था कोलमडत असल्याचं समोर आलंय. महाराष्ट्रात ग्रामपंचायतींना मिळणारा निधी दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षापासून दरवर्षी कमी होत जाताना ही आकडेवारी दिसून येते. राज्याच्या एकूण महसुलामधील ग्रामपंचायतीचा महसूल वाटा शून्य पूर्णांक पन्नास टक्क्यावरून कमी होत शून्य पूर्णांक सेहेचाळीस टक्के इतका झालाय. पंचायत राज आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनच्या अहवालानुसार ग्रामपंचायतींना निधी देण्यात कर्नाटक हे सर्वोत्तम राज्य ठरलंय.